गुरुमंत्र. कथेचे लेखक संजय कंक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. श्रावण माझा आवडता महिना, अगदी अनेक कारणांमुळं. सणावारांची रेलचेल, पानाफुलांचा बहर, पावसाच्या सुखावणाऱ्या सरी, मध्येच डोकावणारे सूर्यकिरण, सर्व दूर हिरवाई, या सर्वांमुळं होणारं मंगलमय वातावरण, मन प्रसन्न असतं. सुट्टीच्या दिवशी आवडता कार्यक्रम म्हणजे भटकंती. मला आणि माझ्या पत्नीला विशेषतः त्र्यंबकेश्वर जवळपासच्या परिसरात जाणं फार आवडतं, कारण तो परिसर म्हणजे सृष्टी सौंदर्याची मेजवानीच. रस्त्याच्या दुतर्फा उंच झाडी, काळ्या कभिन्न राकट डोंगरांचं रूप पालटून त्याला मार्दव प्रेमळ रूप देणारी हिरवळ, हिरव्याकंच खोल दऱ्या, त्या डोंगर माथ्यावरून झेपावणारे आणि अचानक दऱ्यांच्या कुशीत लुप्त होणारे धबधबे, भान हरपून बघत राहावं असं हे निसर्गाचं आगळं वेगळं रूप. अशीच एकदा आम्हा दोघांची भटकंती चालू होती. नुकतीच पावसाची एक सर येऊन मन, रान आणि रस्ते चिंब भिजवून गेली होती. जिकडं नजर जाईल तिकडं हिरवं रान दृष्टीला पडत होतं. विधभर वाढलेली पिकं आणि हातभर वाढलेलं गवत वाऱ्याच्या झुळकेवर मस्त डोलत होतं. मध्येच त्या हिरव्या रानात पांढऱ्या शुभ्र रंगाचे चार दोन बगळे लक्ष वेधून घेत होते. ते बगळे त्यांचं खाद्य शोधण्यात मग्न होते. रस्त्याच्या बाजूनं पाण्याचे ओहळ वाहत होते. रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यांना चुकवत संथ गतीनं निरीक्षण करत आणि एकंदर त्या लोभस वातावरणाचा आस्वाद घेत आमचा प्रवास सुरू होता. मुख्य रस्त्यापासून बरंच अंतर आत गेल्यावर दोन महिला रस्त्याच्या कडेला एखाद्या वाहनाच्या प्रतीक्षेत उभ्या दिसल्या. खूप वेळानंतर त्यांना एखादं वाहन दिसलं असावं, कारण त्याने आमची गाडी दिसताच त्वरित हात दाखवत थांबण्याची विनंती केली. अगदी आतून आवाज आल्यासारखा मी थांबलो. आजीच्या डोक्यावर एक छोटंसं गाठोडं होतं, तर दुसरी कदाचित तिची मुलगी किंवा सून असावी. तिच्या हाती एक पिशवी. दोघीजणी अवचित येणाऱ्या हलक्या पावसाच्या सरीनं भिजल्या होत्या, गारठल्या होत्या. मी गाडीचा दरवाजा उघडून देताच आत येऊन बसल्या. आजी, कुठं जायचंय? मी विचारताच आजी म्हणाली, देवरगावजवळ सोड पोरा.
तिथून जवळच वस्ती आहे, तिथं गाडी जात नाही, पायी जावं लागतं 2 फारलांगभर. दोघी गाडीत संकोचानं अवघडून बसल्या होत्या. आजी हळूहळू गप्पा मारू लागली. माहितीची देवाणघेवाण सुरू झाली. या दोघी सासूसुना कुणाच्या मळ्यात कामाला आणि वस्तीला होत्या. नेहमीप्रमाणे नाशिकला भाजी, फुलं, केळीची पानं विकायला नेली होती आणि येताना 4-2 वस्तू, मीठ, मिरची वगैरे वाण सामान घेऊन चालल्या होत्या. परतीच्या प्रवासाला मिळेल त्या वाहनानं त्र्यंबकेश्वरच्या अलीकडे पोहोचल्या. या भागात STची बस येत नाही. पुढं जायला वाहन न मिळाल्यामुळं या भागात ये जा करायला असणाऱ्या काळी पिवळी वाहनसेवा मिळण्याची वाट बघत उभ्या होत्या. दरम्यान आजीच्या वस्तीजवळ असलेला कच्चा रस्ता जवळ दिसू लागला. आजीची चुळबुळ सुरू झाली. थांब पोरा इथं, आम्हाला उतरू दे. आजी आणि सुनबाई आपल्या जवळच्या सामानासह खाली उतरल्या. कमरेला खोचलेला कसा म्हणजे चंचीसारखी पैसे ठेवायची कापडी पिशवी खसकन ओढत आणि त्यातून 50 रुपयाची मळकी चुरगळलेली नोट बाहेर काढत आजीनं हळू आवाजात विचारलं, पोरा किती पैसे देऊ? नाही नाही, काही काय आजी, एकही पैसा नको असं मी सांगताच आजी म्हणाली, मग घराकडे चल, थोड्या भुईमुगाच्या शेंगा देते, त्या तरी घेऊन जा. उशीर झाला असल्यामुळं मी आजीचा तो आग्रहसुद्धा नाकारला. शेवटी आजीनं कसा उघडून 1 रुपयाचं नाणं काढलं. म्हणाली, आता हा रुपया ठेव, नाही म्हणू नको. कोणाचं फुकट काही घेऊ नये आणि कोणाला फुकट काही देऊ नये. शिक्षणाशी आणि या व्यवहारी जगाशी गरजेपुरता संबंध असणाऱ्या त्या थोर गुरुमाऊलीला जीवनाचा असा अफाट तत्वज्ञान या आद्य गुरु निसर्गानं शिकवलं असणार. आजीनं डोक्यावर गाठोडं उचललं आणि सुनेसह ती चालती झाली. तिच्या नऊवारी लुगड्याकडे नजर गेली. फाटलेल्या ठिकाणी गाठी मारल्या होत्या. गाठीतल्या तिच्या मनाच्या श्रीमंतीचा मला हेवा वाटला. आजीनं दिलेला तो खणखणीत रुपाया मी आजही त्या लाख मोलाच्या गुरुमंत्राची आठवण म्हणून जपून ठेवलाय.
गुरुमंत्र ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक संजय कंक. Mobile number 9850565678. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.